असतील तर औरंगजेची कबर असायला विरोधकांना आजकाल औरंगजेबाबद्दल जास्तीचं प्रेम वाटायला लागलेलं आहे आणि एवढंच प्रेम असेल मग जर शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला औरंगजेबामुळे कळत नसेल तर औरंगजेबाचे पुतळे उभा करू ना हे काय बोलणं झालं औरंगजेबाचं ख संपलं पाहिजे हो अमेरिकेने लादेनला मारलं का समुद्र टाकून दिलं का त्याची कबर बनली नाही कसाबची का कबर बनली नाही काहीतरी एखाद्या धार्मिक धार्मिक त्याला वातावरण द्यायचं आणि इतरांचेच मतं आपल्याला मिळतील या आविर्वाद विरोधक बोलतात त्यांना महाराजाबद्दलचा ना त्यांना अभिमान आहे ना स्वाभिमान आहे म्हणून अशांकडे आम्ही लक्ष देत नाहीये परंतु औरंगजेबाची कबर इथून काढलीच पाहिजे ती निस्तार नाबूत झालीच पाहिजे अशी आमची मागणी आहे तुम्ही सरकारमधले मंत्री आहात तुम्ही म्हणतात की औरंगजेबाची कबर काढली पाहिजे संजय राऊतांचा आरोप असा आहे की औरंगजेबाची खबर वाचवण्यासाठी सरकारने सरकार कुणाचं जरी असलं ना बाबरी पडली सुरक्षा नव्हती का सरकार कुणाचं होतं सुरक्षा देणं हे सरकारचं काम आहे लोकांचा उद्रेक कसे कधी आणि कसा होईल हे बाबरीवरून आपण पाहिलेलं आहे म्हणून कधी काय घडेल याचा नेम नसतो म्हणून सुरक्षा किती काही जरी दिली तरी जो लोकांचा उद्रेक झालेला आहे किंवा लोकांना जे वाटतंय त्या पद्धतीने सरकारने सुद्धा त्यांच्या भूमिका समजून घ्यावेत आणि ती कबरीतून उकडून टाकावी बरोबर पण त्याच कबरीला दरवर्षी लाखोंचा खर्च केंद्र सरकार हो आणि राज्य सरकारच्या सुद्धा खात्यातून होत असतो म्हणजे पुरवातत्व विभाग तिथे सिक्युरिटी आहे सहा जणांचे कर्मचारी आहेत राज्य सरकारची पोलीस वेळोवेळी लागत असतात त्याच्यावर त्यासाठी लागणारी डागुजी खर्च पडच याच्यावर लाखो रुपयाचा खर्च केला जातो मग काय नाही लाखो रुपयाचा खर्च नाही चार तुम्ही पाहताय या सगळ्या सगळे आकडे चार लाख पाच लाख रुपये असे जे काही दिलेले आहेत ना आता चालत आलेलं आहे बाबा केलं पाहिजे हे फक्त त्याच्या मागचं धोरण असावं परंतु आम्ही केंद्रालासुद्धा विनंती करणार ना, ना राज्याला सुद्धा यापुढं त्या कबरीवर एक रुपयाही खर्च करू नये आणि त्या कबरीचा आणि या संस्कृतीचा काहीही संबंध नाही आहे संजय राऊतांचं दरवेळेला शिवाजी महाराजांचं आणि संभाजी महाराजांचं बद्दलचं जे काही विधानं केली गेलेली आहेत ती काँग्रेसकडून पूर्वीपासून होत आलेली आहे त्यांनी कधीही शिवाजी महाराजांचा बद्दलचं गुणगौरवाचा कुठेही उल्लेखसुद्धा लवकर करत नाहीत ते सावरकरांचा सुद्धा करत नाहीत म्हणून या या लोकांची जी नीती आहे ती पाकधार्जनी ज्याला म्हणतात ती नीती या काँग्रेसशी राहिलेली आहे त्यांना इंग्रजाची जी काही भूमिका होती तोडो आणि जोडो त्या तोडतोड तोडातोडीमध्ये हे काँग्रेस आघाडीवर हो आहे म्हणून भारत जोडोची यात्रा काढतात आणि मुस्लिम मुस्लिमाला भडकवणं हेच काँग्रेसचं ध्येय धोरण असलेलं राहिलेलं आहे म्हणून त्यांना शिवाजी महाराजबद्दल प्रेम असण्याचं काहीच कारण नाही सतरा तारखेला बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद औरंगजेबाची कबर काढण्यासाठी पुण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे मिली मिलिंद एकबोटेंना पाच एप्रिलपर्यंत जिल्हाबंदी करणार यापुढं औरंगजेबची कबर जोपर्यंत उखडल्या जात नाही तो पण ते आंदोलन चालू राहणार आहेत अनेक संघटना त्यात सहभागी होत आहेत लोकांची भावना तीव्र आहे सरकारने याचा विचार करणं गरजेचं आहे बाबासाहेब पाटील सहकार्य राष्ट्रवादी काँग्रेस शिवचंद्र पवार गटाचे अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष पाटील यांनी पोस्ट केली आहे त्या पोस्टमध्ये असं सांगितलं आहे की सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आता हॅलो युजी हॅलो म्हणण्यापेक्षा जय शिवराय ना आणि त्यांनी त्या पोस्टची सुरुवातच जय शिवराय असा उल्लेख करून घे महाराजाचं बद्दलचं आता प्रेम त्यांचं आता उफाळून यायला लागलेलं आहे त्यांना जाणीव झालेली की महाराजांचं नाव घेतल्याशिवाय राजकारण करता येणार नाही महाराज आहेत म्हणून महाराष्ट्र आहे महाराजांच्या नावाचा जयघोष करणं हे आता त्यांना बंधनकारक वाटायला लागलेलं आहे म्हणून असलेली मतं सुद्धा विभाजल्या जात आहेत मुस्लिमाची मतं पडत नाहीत दलित समाजाची मतं पडत नाहीत मग कोणता तरी एक मताचा गठ्ठा आपल्याकडे असावा म्हणून त्यांनी केलेली ही घोषणा आहे पण त्यांच्या पक्षामध्ये असलेले विविध धर्म जातीची लोक खरंच जय शिवराय आता हा प्रश्न त्यांना विचारला त्यांनी जी काही धाडसाची भूमिका घेतली ना त्याचं त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे परंतु त्यांनी आता किती कोलांट्या उड्या मारल्या तरी लोक आता त्यांच्या बरोबर राहायच्या मनस्थितीत नाहीत राज्याचे सहकार मंत्री सांगावं भाजपची भूमिका ही आहे की देशात दंगली झाल्या पाहिजेत महाराष्ट्रात अनेक नव हिंदुत्ववादी कालपर्यंत आर एस एसला शिव्या सिव्या देत हो देतो त्यांच्या थोडक्यात निलेश राणेंकडे त्यांचा इशारा आहे आणि मोहन भागवतांनी एक वक्तव्य केलं होतं की हिंदू मुस्लिमांचं डी एन एक आहे असं आम्ही इफ्तार पार्टीला कुठेही विरोध केलेला नाही हे समजून घ्या मुस्लिम विरोधी आम्ही आहोत असं दाखवण्याचा प्रयत्न हे काही विरोधक आहेत आम्ही मुस्लिम विरोधक नाही जे फक्त या देशाला देशात राहून विरोध करतायत त्यांच्या विरोधात आमची मोहीम असते मुसलमान संतेवर त्यांनी करू नये त्यांनी नमाज पडू नये असं आम्ही कुठं बनतोय म्हणून इफ्तार पार्टी देणं हा एक त्यांच्या संस्कृतीचा भाग आहे आणि त्याला जाणं येणं यामध्ये काही भावगत नाही आहे इफ्तियार पार्टीला गेलं म्हणजे मुसलमानाच्या सपोर्टला गेलं नाही गेलं म्हणजे त्यांना विरोध केला असा जो काही गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत हे गैरसमज पसरू नका मुस्लिम काही आमचे दुश्मन नाहीत परंतु जी काही लोकांची मानसिकता आहे ती बदलण्याची गरज आहे ती बदलण्याचं काम सरकार करते हा देश विभाजनाकडे चाललाय असं संजय राऊतांचं म्हणणं आहे जेव्हा पाकिस्तान निर्माण होत होता त्यावेळेला सुद्धा देशात सारखीच परिस्थिती निर्माण झाली संजय राऊत हा विद्वान माणूस आहे त्याला माहीत नाही आहे आज पाकिस्तानचे लोकसुद्धा त्यांच्या देशामध्ये कंटाळलेले आहेत ते तर स्थलांतरित करत आहेत म्हणून या देशाचं विभाजन होणार नाही सर्वांनी एक राहावं ही भूमिका सरकारची केंद्राची आहे आणि राज्याची आहे म्हणून विभाजनाचा प्रश्न आता कुठेही उद्भवत नाही कालपर्यंत फडणवीस मोदींना शिव्या देणार आहे आता आम्हाला हिंदुत्व शिकवणार का असं नितेश संजय राऊत म्हणाले संजय राऊतचं मनात घेऊच ना का ना संजय राऊत कोण आहे हा मुसलला घेऊन नाचणारा माणूस आहे हा पाकिस्तानचा झेंडा रॅलीमध्ये मिरवणारे लोक आहेत हे आता यांना हिंदुत्व आणि शिवसेना प्रमुखाशी काही देणं गेलं नाही हे काँग्रेसचे आणि राष्ट्रवादीचे पायचे पायचं काम यांनी आता हा उद्योग नवीन उद्योग सुरू केलेला आहे शिवेंद्र राजे जे आहेत त्यांचं एक वक्तव्य आलं की छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करण्याचं षडयंत्र काँग्रेसनं केलं आहे छत्रपती होतील लातूरला कार्यक्रम झाला त्यात ते बोलले आणि ते म्हणाले की दादा मुख्यमंत्री झाल्यानंतर राजेची घडी नीट बसायला वेळ लागली आज तर कार्यकर्त्याचं एखाद्या नेत्याबद्दलचं असलेलं सन्मान किंवा अपेक्षा किंवा आपला नेता मोठा झाला पाहिजे हे सांगणं किंवा त्याबद्दल बोलणं हे काही गैर नाही आहे भविष्यामध्ये अजितदादा जर मुख्यमंत्री झाले तर आमच्या सुद्धा त्यांना शुभेच्छा आहेत नाना पटोले पहिले भाजपचेच होते ते काही काळ काँग्रेसमध्ये गेले होते आणि आता तोही पक्ष डुबलेला आहे हे पाहून जो समजदार राजकारणी आहे तो काँग्रेसमध्ये राहणार नाही म्हणून कोण कोण येतील हे एक दोन महिन्यानंतर कळेल हे सर्वचच पण गगडे गगड्या क्रिया समानत आहे की जो करेल जात की बात उसको मारूगा अल्लाह बरोबर आहे ना जातीवाद ठोपणारी ही काँग्रेस आहे आम्ही कधी जातीचा उल्लेख नाही केलेला आम्ही फक्त या भारतात राहणार आहे हे सर्व आपले बांधव आहेत ही आमची भूमिका आहे परंतु भारतात राहून भारताच्या विरोधात कारण हो, काम करणारे हे आमचे दुश्मन आहेत ही आमची स्पष्ट भूमिका आहे एक शेवटचं पण विचारतो उद्योगपती गौतम अदानी यांनी पूर्वी एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांची सुद्धा एक दोन वेळा भेट घेतली मुकेश सुद्धा घेतली अनिल सुद्धा घेतली हे देशातले मोठे उद्योगपती आहेत आणि या उद्योगाबाबतीमध्ये जर त्यांच्याशी काही चर्चा घडली असेल तर त्याचा फायदा निश्चित महाराष्ट्राला होईल साठी भाजपने आपली यादी जाहीर केली तीन नावं त्यांनी घोषित केले आता लक्ष आहे तुमच्या यादीकडे आमची यादीची घोषणा उद्या सकाळी होईल आणि ती घोषणा मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतील आणि ते कोणाचं नाव जाहीर करतात ती उत्सुकता आम्हाला सुद्धा आहे